नमस्कार, मी प्रियंका. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी लहान मुलांसाठी परफेक्ट असा समोसा कसा बनवायचा. अगदी सोप्यात सोपी ही रेसिपी आहे आणि हे समोसे जे आहेत ना एकदम खुसखुशीत कुरकुरीत छान होतात. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, तुमचेसुद्धा मुले आवडीने खातील आणि कधी समोसे संपतील ते तुम्हाला कळणारसुद्धा नाही. तर इथे ना मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे स्वच्छ. चाळून घेतल्यानं काय होतं, जो काही कचरा वगैरे कोंडा जे आहे ना पिठामध्ये ते सगळा निघून जातो. आणि इथे ओवा घेतलेला आहे, हातावरती ओवा ना छान असा कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला असं चोळलं गेलं ना छान त्याचा खमंग वास सुटतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मग चवीनुसार मीठ टाकलं की थोडं थोडं अगदी पाणी करून टाकत असं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण पीठ जसं मळतो ना तसंच अगदी. याच्यामध्ये ना तुम्ही थोडंफार तूप किंवा तेल जरी घातलं ना तरी चालेल, नाही घातलं तरीही चालेल. आणि इथे मग मी असंच मळलेलं आहे. छान असं पीठ घट्टसर मळून घ्यायचं. छान याला थोडा वेळ घोळून घ्यायचं पीठ. तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे सगळं छान पीठ व्यवस्थित आपलं मळलं गेलेलं आहे. इतकं एक वाटी पिठाचे ना समोसे छान 10 ते 15 समोसे आरामात बनतात. तर इथे आता याच्यासाठी ना आपण भाजी बनवणार आहोत. तुम्ही मीडियम आकाराचे 4 ते 5 बटाटे इथे छान उकडून घ्या. मी इथे मोठ्या आकाराचे 2 मोठ्या आकाराचे आणि 2 छोट्या आकाराचे असे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. याला छान उकडून मऊसूत उकडून घ्यायचे, जेणेकरून कुकरला शक्यतो उकडून घ्यायचे, जेणेकरून अजिबात ह्याच्यात गुटुळ्या वगैरे राहत नाहीत. त्यानंतर इथे ना मी लसूण, जिरे आणि दोन्ही हिरवी मिरची याचं असं बारीक छान कुटून घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही मिक्सरलासुद्धा काढू शकता. भाजीला ना होईल तेवढं कमी तेल वापरायचं आहे आपल्याला. आणि मोहरी तडतडली की थोडेसे जिरे घातले तरी चालतील, नाही घातले तरी चालतील, कारण आपण इथे मिरचीचा जो ठेचा बनवलेला आहे ना त्यामध्ये आपण जिरे घातलेले आहेत. ते इथे तुम्ही वापरू शकता किंवा नंतर वापरू शकता, दोन्हीही तुम्ही काहीही यापैकी करू शकता. हे छान तेलामध्ये थोडंसं तळून घ्यायचं. छान तेलामध्ये मिरची छान भाजली गेली की त्यामध्ये जे आपण बटाटे उकडलेले कूस करून घेतलेले आहेत ना ते यामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे आपण हळद पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला मी इथे वापरलेला आहे आणि अगदी थोडीशी लाल मिरची असती ना ती वापरलेली आहे. तर हे छान तेलामध्ये असं तळून घ्यायचं, परतून घ्यायचं. त्यानंतर जे आपण बटाटा उकडलेला आहे ना कूस करून घेतलेला ते यामध्ये घालायचा आणि सगळं मॅश एकदम बारीकसुद्धा करायचं नाही, अगदी थोडंसं हलकंसं आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यानंतर हलकंसं असं थोडंसं मॅश केल्यासारखं करायचं. पूर्णसुद्धा बटाटा असा मॅश करून घ्यायचा नाही. आणि इथे मी ना थोडेसे धने आहेत ना ते मिक्सरला फिरवून यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही धने ते वाटण जे आपण मिरचीचं बनवलं ना तेव्हासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. इथे मी आत्ता घातलेलं आहे. तर असं किंवा मग धनेपूडसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अशा प्रकारे अलगद हाताने ना थोडं थोडं मॅश करून घ्यायचं. बऱ्यापैकी आपला बटाटा तसाच राहिला गेला पाहिजे आणि थोडाफार मिक्ससुद्धा झाला पाहिजे. अशा प्रकारे सगळी व्यवस्थित आपल्याला भाजी बनवून घ्यायची. चवीनुसार मीठ वगैरे घालायचं. तुम्हाला इथे कोथिंबीर वगैरे वापरायची असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. छान असं तयार झालेली आहे आता आपली भाजी. इथे आपण आता तोपर्यंत 10 मिनिटासाठी आपलं छान पीठसुद्धा तयार झालेलं आहे. छान अशी पोळी मीडियम आकाराची लाटून घ्यायची.
हव्या त्या आकारामध्ये तुम्ही व्यवस्थित पोळी अशी लाटून घेऊ शकता. त्यानंतर पोळी लाटून झाली की याला बरोबर मधोमध कट द्यायची आणि त्यानंतर आपण जो कट केलेला जो भाग असतो तो एकमेकांवरती असा जोडून घ्यायचा. जोडून झाला की त्याचा असा छान असा कप तयार होतो. कप तयार झाला की त्यामध्ये तुम्हाला हवी तेवढी तुम्ही भाजी यामध्ये भरू शकता. ते लहान मुले खाणारे आहेत म्हणून त्यामध्ये कमी कमी भाजी शक्यतो घाला, लहान मुले खाणार असले तर. त्यानंतर जो उरलेला गोल आकाराचा जो भाग आहे ना तो असं दोन्ही बोटाच्या साहाय्याने असा व्यवस्थित मिटवून घ्यायचा. दोन्ही साईड अशा व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या. जास्त घट्ट पीठ झालेलं असेल तर त्यामध्ये ना तुम्ही थोडंसं वरतून असं पाण्याचा हात फिरून घ्या आणि त्यानंतर मग हे असा समोसे सगळे तयार करून घ्या. आता दुसरासुद्धा समोसा आपल्याला अगदी तसाच तयार करून घ्यायचा आहे. इथे मला पाणी लावायची अजिबात गरज पडलेली नाही. थोडंसं पीठ म्हणजे पातळ झालेलं आहे, त्यामुळे तुमचं घट्टसर असेल ना तर थोडासा पाण्याचा हात घेऊनसुद्धा तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर दुसरेसुद्धा समोसे तसेच अगदी बरोबर तसेच भाजी घालून सगळे तयार करून घ्यायचे. हे एक समोसे ना अजिबात तेलकट होत नाहीत. असे जर बनवले ना तुम्ही तर व्यवस्थित खुसखुशीत कुरकुरीत होतात आणि सगळे मुलंसुद्धा आणि माणसंसुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही समोसे तयार होतात. आणि आता छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि समोसे जे तळताना जे आहेत ना ते एकदम मीडियम गॅसवरती सगळे समोसे जेवढे तेलात बसतील तेवढे तुम्ही ते खरपूस असे छान रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचेत. जास्त पलटायची अजिबात काही करायची नाही. असा आता रंग बदललेला आहे बऱ्यापैकी, अर्धे जे आहेत ना आपले समोसे तळलेले आहेत. त्यानंतर दुसरी बाजू जी आहे ना पलटून घ्यायची. दोन्ही साईडने सगळे समोसे आता आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. ही बॅच झाली की लगेच दुसरी बॅचसुद्धा अगदी तशीच तळून घ्यायची. मीडियम गॅस ठेवायचा एवढं लक्षात ठेवायचं, अजिबात फुल गॅसवरती तळायची नाहीत. मीडियम गॅसवरती छान तळले की दोन्ही साईडने तळून घेतले की काढून घ्यायचे. आणि तुम्ही हे समोसे ना कशाबरोबर पण खाऊ शकता किंवा मुले असेच अगदी पोट भरूनसुद्धा खातील असे हे समोसे तयार होतात. अगदी आपल्याला आईला एका काय पाहिजे असतं की आपल्या मुलांनी छान जेवावं, पोट भरून खावं. तर असे अगदी खुसखुशीत कुरकुरीत आपले समोसे तयार आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.